कोपरगाव शहरात मोकाट जनावरांचा प्रश्न ऐरणीवर असून प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे हा प्रश्न अधिकच गंभीर बनलाय. काही दिवसांपूर्वी पिसाळलेल्या कुत्र्याने तब्बल सतरा नागरिकांना चावा घेऊन शहरवासियांमध्ये भीती निर्माण केली होती. त्या घटनेचे पडसाद अजूनही थांबले नसताना पुन्हा एकदा गांधीनगर परिसरातील भगवा चौकात गुरुवारी रात्री अशाच मोकाट कुत्रीने नागरिकांवर हल्ला करून दहशत माजवली आहे. गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास सदर कुत्रीने स्थानिक रहिवासी वसंतराव बिडवे यांच्यावर हल्ला करून त्यांना गंभीर जखमी केले. जखमी बिडवे यांना तात्काळ शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख सनी वाघ आणि स्थानिक नागरिकांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. गंभीर बाब म्हणजे या कुत्रीचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिकेकडे केली होती. मात्र पालिकेने कायमच या मागणीकडे दुर्लक्ष करत नागरिकांच्या जीवाशी खेळ केलाय. पालिका प्रशासनाच्या कारभारावर नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. यावेळी सेनेचे शहर प्रमुख सनी वाघ यांनी पालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्याशी थेट संपर्क साधत संपूर्ण प्रकाराची माहिती दिली. नगरपालिकेच्या या बेपर्वा वागणुकीमुळे कोपरगावकरांमध्ये तीव्र अस्वस्थता पसरली आहे. प्रशासन झोपेत आहे की मुद्दाम दुर्लक्ष करत आहे, असा सवाल आता नागरिक विचारू लागले आहेत. आता तरी या मोकाट कुत्र्यांचा व इतर मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपरिषदेकडून होणार का, असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
मी संदीप वसंतराव बिडवे, राहणार गांधीनगर. मी या परिसरामध्ये राहिला आहे. इथे माझं सलूनचं दुकान आहे. गेले कित्येक दिवसापासून इथं कुत्री जनलेली आहे. आम्ही वारंवार नगरपालिकेला कळवून कळवून सुद्धा, तक्रार देऊन सुद्धा नगरपालिकेने त्या कुत्र्यावर अजून काही कुठल्या प्रकारची कारवाई केलेली नाही. ती कुत्री तिथं जनलेली आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर अं, धावून जाते, अं, अक्षरशः चावा घेते. आज माझ्या वडिलांना सुद्धा चावली. म्हणजे फार अं, म्हणजे वय वयोवृद्ध लोकांना, लहान लहान मुलांना,
शाळेत
हा, शाळेतील येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना आ- अंगावर धावून जाते. तर आज आता अक्षरशः माझ्या वडिलाला तीन इंचाची अं, दोन ठिकाणी दात लागले. दोन ठिकाणी प- ब- एक पाठीमागच्या साईडला आणि पुढच्या साईडला तीन इंचाचं हे झालंय, जखम झाली. तर त्याला अं, मी स्थानिक नगरसेवकांना सांगून बी आणि तक्रार करूनही काय त्याचा आम्हाला अं, हे मिळालं नाही, रिझल्ट मिळाला नाही.
आमच्या गांधीनगर भागामध्ये सोमोशे पाटलांच्या घरापाशी एक कुत्री जणलेली आहे. त्या कुत्रीला जखम पण झालेली आहे. ती कुत्री गेल्या आठ ते दहा दिवसापासून इथं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना चावू राहिली. कमीत कमी पस्तीस ते चाळीस जणांना आतापर्यंत ती चावली. आणि आमचा जो हा भाग आहे, हा जो रस्ता आहे, या रस्त्यापासून महादेवनगर, गोरोबानगर, त्याच्यानंतर दत्तनगर या भागातले सर्व विद्यार्थी इथनं येत जात असतात.
पहिली पासून, तिसरी पासून, पाचवी पासून दहावी पर्यंत, कॉलेज पर्यंत इथले सर्व विद्यार्थी याच मार्गाने जात येत राहतात. या कुत्र्यापासून इथल्या सर्व विद्यार्थ्यांना, इथल्या नागरिकांना त्रास होऊ राहिला. या गोष्टीची कल्पना आम्ही कोपरगाव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, त्यानंतर अं, जे कुत्रं पकडणार आहे त्याला, आर्नेंना आत्ता फोन लावला तर आमचे मित्र आहे संदीप बिडवे यांच्या वडिलांना आत्ता ते कुत्रं चावलं. कमीत कमी त्यांचं इतकं रक्त गेलेलं आहे, त्यांना तीन इंचाची तीन इंचाची जखम झाली, तीन इंचाची फार जखम झालेली आहे. आणि आरणे पाटलाला आम्ही फोन लावून राहिलो, आरणे पण उचला ना. आमचे ज- दादा चवणके यांना चावलं, किरण गंगुले त्यांना चावलं. या नगरपालिकेला म्हणजे काही माणसांचं काही घेणं देणं पडलेलं आहे का नाही असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. हे काय ला- माणसांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करू राहिले. गेल्या कित्येक दिवसापासून इथले नागरिक जरा त्यांना फोन करू राहिले, मग त्यांनी त्या कुत्र्याचा बंदोबस्त करायला पाहिजे होता. जरा त्या कुत्र्याचा बंदोबस्त त्यांनी केला नाही आणि या इथल्या नागरिकांना त्या कुत्र्यापासून जरा संरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्वचे सर्व गांधीनगर भागातले सर्व नागरिक उद्या नगरपालिकेत जाऊन राडा घालू आणि याला सर्वस्वी जबाबदार नगरपालिका प्रशासन राहील.